तर सणासुदीच्या काळामध्ये केंद्राकडनं एक आगाऊ हप्ता म्हणून महाराष्ट्राला सहा हजार चारशे अठरा कोटी देण्यात आले. याबद्दल उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडनं पंतप्रधान आणि केंद्रीय वित्तमंत्र्यांचे आभार मानण्यात आले. येणाऱ्या सणासुदीच्या हंगामाच्या दृष्टीनं आणि राज्याला भांडवली खर्च वाढवण्यास सक्षम करण्यासाठी तसंच आपल्या कल्याणकारी आणि विकास योजनांना वित्तपुरवठा करण्यासाठी या रकमेचा राज्याला निश्चित उपयोग होईल असा विश्वास अजित पवारांनी यावेळेला व्यक्त केला.
लाडक्या बहिणींना आता दिवाळी भेट मिळालेली आहे. सप्टेंबरचा हप्ता आता थेट खात्यामध्ये जमा होतोय. आतापर्यंत एक कोटी महिलांनी ई केवायसी प्रक्रिया पूर्ण केलेली आहे.
मला आपल्या माध्यमातून सर्व लाडक्या बहिणींना आज तरी महिन्याच्या संदर्भातले अनेक माध्यमांकडून सुद्धा विचारलं जात होतं आणि बऱ्याचशा लाभार्थ्यांकडून सुद्धा साधारणपणे तो प्रश्न उपस्थित केला जात होता. त्यामुळे दर महिन्याला आपण महिना संपायच्या आत तो लाभ त्यांच्या अकाउंटला देत असतो. त्यामुळे या महिन्यामध्ये सुद्धा तो लाभ जो आहे त्या आत त्याची वितरणाची सुरुवात ही माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि उपमुख्यमंत्री अजितदादा यांच्या सूचनेनुसार आम्ही करत आहोत.
ताई, एकवीसशे रुपये दिले जाणार की पंधराशेच रुपये दिले जाणार? कारण आपण ज्या आपल्या.
ताई, या संदर्भामध्ये आम्ही आधी सुद्धा बऱ्याचशा वेळेला स्पष्टीकरण दिलेलं आहे. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी दिलेलं आहे, दोन्ही उपमुख्यमंत्री महोदयांनी दिलेलं आहे की नवीन अर्थसंकल्प किंवा त्याच्या पुढच्या कालावधीमध्ये या संदर्भातला सकारात्मक विचार जो आहे तो करण्यात येईल. त्याच्यामुळे सध्याच्या या महिन्याच्या याच्यामध्ये पंधराशेचा लाभ जो चालू आहे तो आपण त्यांच्या खात्यामध्ये वितरित करत आहोत. नाही, विरोधकांनी तर सुरुवातीपासून या योजनेवर टीकाच केलेली आहे. त्याच्यामुळे सुरुवातीला तर ते म्हणायचे की पंधराशे सुद्धा राज्याला कुठंतरी आर्थिकरित्या खपाट्याला नेण्याचं काम हे सरकार करत आहे, महायुतीचं सरकार करत आहे, असे वेगवेगळे त्यांनी आरोप केलेले आहेत. त्यांनी त्यांच्या मॅनिफेस्टोमध्ये सुद्धा तीन हजार ते करतील अशा पद्धतीचं त्यांनी काही घोषणा त्यावेळेला केलेली होती. मॅनिफेस्टो हा ज्या वेळेला एखादी युती किंवा आघाडी करत असते त्यावेळेला निश्चितपणाने त्या जे काही घोषणापत्र असतं त्याला अधीन राहूनच कुठलंही सरकार किंवा युती काम करत असते. आम्ही महायुती जे आहेत ते राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि अजितदादांच्या नेतृत्वाखाली त्या संदर्भामध्ये काम करत आहोत. जास्तीत जास्त महिलांपर्यंत लाडकी बहीण योजनेचा लाभ हा देणं आणि त्याचबरोबर म्हटल्याप्रमाणे मुख्यमंत्री मोदयांनी सुद्धा त्यांच्या पहिल्या पत्रकार परिषदेमध्ये की आम्ही बरोबर त्या सर्व बाबींचं नियोजन करून जे घोषणापत्रकामध्ये आम्ही वचन जे दिलेलं आहे लाडक्या बहिणींना त्यापासून कुठेही दूर न हटता त्यांना वचन दिलेला लाभ जो आहे तो आम्ही व्यवस्थित नियोजन करून त्या पद्धतीने आम्ही त्यांना देणार आहोत.
नाही, साधारणपणे आम्हाला तीन हजार सहाशे नव्वद कोटीची जी तरतूद आहे ती त्या ठिकाणी अर्थ विभागाकडून प्राप्त झालेली आहे आणि या महिन्याचा जो लाभ आहे हा त्याच्यातून वितरित होणार आहे. त्याच्यामुळे साधारणपणे महिन्याचा लाभ हा आम्ही सव्वीस डीबीटी करायला सुरुवात करून त्या महिन्याच्या त्या तीन चार दिवसाच्या या महिन्याच्या कालावधीमध्येच कसा त्यांच्या अकाउंटला पोचेल ही आम्ही खबरदारी घेणार आहोत. महिन्याचं नियोजन सुद्धा आम्ही त्या पद्धतीनं करत आहोत आणि अर्थसंकल्प सादर झाल्यानंतर त्यावेळेला सुद्धा प्रत्येक महिन्यामध्ये कुठेही खंड पडता नाही, खंड पडता कामा नये या पद्धतीची आम्ही उपाययोजना विभाग म्हणून घेत आहोत.
काही तक्रारी आतापर्यंत काही तक्रारी आलेल्या आहेत का? तक्रारी
साधारणपणे आमच्याकडे गेल्या महिन्यामध्ये जो लाभ आपण दिला तो दोन कोटी त्रेचाळीस का दोन कोटी सत्तेचाळीस लाख सुमारे इतक्या लाडक्या बहिणींपर्यंत तो लाभ पोहोचला होता. काही तक्रारी आमच्याकडे प्राप्त झाल्या, काहींनी स्वतःहून सुद्धा त्यांचा जो लाभ आहे त्यांना उत्पन्नामध्ये वाढ झाली आहे किंवा कुठे ड्युप्लिकेशन झालेलं आहे, त्यांनी दुबार भरलेला आहे किंवा एका योजनेचा लाभ घेतलेला आहे ते त्यांना दोन तीन महिन्याच्या कालावधीमध्ये जाणवलेला आहे. कारण बऱ्याचशा वेळेला जो या योजनेचा लाभ आहे तो तीन महिन्याचा एकत्र सुद्धा आम्ही वितरित केलेला आहे दिवाळीच्या पार्श्वभूमीवर, त्याच्यामुळे त्यावेळेला त्यांच्या लक्षात आलेला आहे. त्यामुळे साधारणपणे जे ड्युप्लिकेशन झालेले आहेत, ज्यांनी वेगवेगळ्या योजनांसहित या योजनेचा लाभ घेतलेला आहे तसे असतील किंवा दोन वेळा अर्ज भरलेले असतील किंवा एखाद्या ह्याचा लाभ घेतलेला असेल तर असे साधारणपणे जे आहेत ते कमी होतील. त्यामुळे <clears throat> फार काही त्याच्यामध्ये लाभार्थ्यांच्या संख्येमध्ये फार काही फरक हा पडणार नाही. स्वइच्छेने आणि अशा काही क्रॉस व्हेरिफिकेशनमध्ये किंवा खालून स्थानिक प्रशासनामधनं ज्या तक्रारी आलेल्या आहेत त्यातून जी काही थोडीफार कमी होतील ते, आणि इतर जी क्रॉस व्हेरिफिकेशन आहे ज्यांचं उत्पन्नाचं आणि इतर दाखले अजून सबमिट झालेले नाही आहेत हे ग्रॅज्युअली होत राहील. त्यामुळे साधारणपणे या महिन्यामध्ये जो आकडा आहे तो आधीच्याच सारखा राहील. काही एखाद टक्का जर त्याच्यामध्ये काही फरक झाला तर, म्हणजे जर एखाद दोन लाखाचा जर फरक झाला तर.
काल महा काल महायुतीची बैठक नावाची शिफारस करण्याचे अधिकार आता मुख्यमंत्र्यांना दिलेले आहेत. काय एकंदरीत मंत्रिपरिषदेत चर्चा झाली?
नाही, मंत्रिमंडळाच्या ह्याच्यामध्ये सर्व मंत्री महोदय असतील, आमचे दोन्ही उपमुख्यमंत्री असतील, त्यांच्या उपस्थितीमध्ये तो झालेला निर्णय आणि शेवटी राज्याचे मुख्यमंत्री म्हणून आमचं सगळ्यांचंच ते नेतृत्व त्या ठिकाणी करतात आणि तो अधिकार हा राज्याच्या मुख्यमंत्र्यांना फडणवीस साहेबांना मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये सर्व मंत्र्यांच्या एकंदर शिफारसीने त्या ठिकाणी देण्यात आलेला आहे.
काल काल महायुतीची बैठक पार पडली, त्या बैठकीमध्ये धनंजय मुंडे उपस्थित नव्हते. आज मंत्री परिषद झाली, तसेच आज कॅबिनेट झाली, तिथे उपस्थित नाही. कुठेतरी त्यांच्यावर राजीनाम्याचा दबाव आहे, यामुळे ते साईडला होतात का?
नाही, मला वाटते त्या संदर्भातली जी काही चर्चा आहे ती त्यांची राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब, अजितदादा आमच्या पक्षाचे नेतृत्व यांच्यासोबतच्या स्तरावर असेल. आज काही पूर्वनियोजित कार्यक्रमामुळे ते मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये नव्हते, कारण त्यांनी त्या संदर्भातली जी माहिती आहे ते मुख्यमंत्री महोदयांना आणि दादांना त्या ठिकाणी दिलेली होती, त्याच्यामुळे ते आज नव्हते. आणखीन एक दोन मंत्री काही पूर्वनियोजित कार्यक्रमामुळे येता आले नव्हते, कारण इतर वेळेला आमचा जो कॅबिनेटचा दिवस असतो हा मंगळवारचा असतो. आज काही मंत्र्यांचे त्या ठिकाणी कार्यक्रमही होते, त्यांनी त्या पद्धतीनं मुख्यमंत्र्यांकडनं पूर्व परवानगी घेऊन त्या ठिकाणी मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये.
लाडक्या बहिणींना या महिन्याचा जो लाभ आहे तो वितरणाला सुरुवात झालेली आहे आणि बहुतांश लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये संपूर्णतः जो लाभ आहे तो वितरित. बहिणींना अजूनपर्यंत खात्यात पैसे जमा झाले नव्हते, त्यांच्या खात्यामध्ये सुद्धा पैसे टाकायला सरकारने सुरुवात केलेली आहे. काही बहिणींचं असं म्हणणं होतं की आमची ई के वाय सी झाली नाही आहे, त्या कारणामुळे आमच्या खात्यावरती पैसे मिळणार नाही. परंतु तसं नसताना सुद्धा ज्यांनी के वाय सी केली नसेल त्यांना सुद्धा या महिन्यांचा जो लाभ आहे सप्टेंबर महिन्याचा तो मिळालेला आहे. ज्या बहिणींचे जून जुलैपासून जे हप्ते होते ते बाकी होते त्यांना एक रुपयासुद्धा आला नव्हता, त्या बहिणींना सुद्धा सप्टेंबर महिन्याचा जो लाभ आहे तो वितरित झालेला आहे. जर तुम्हाला मागच्या महिन्यांचे जे पैसे आहेत ते पाहिजे असतील तर तुम्हाला ई के वाय सी करायला सरकारने सांगितलेलं आहे. ज्या बहिणी ई के वाय सी करणार आहे त्यांच्या खात्यावरती जे मागच्या महिन्यांचे जे पैसे आहेत ते सर्व त्यांच्या खात्यावरती पुन्हा एकदा टाकले जाणार आहे. त्यामुळे तुम्ही जर के वाय सी केली नसेल तर ते लवकरात लवकर करून घ्या. ही वेबसाईट ते चांगल्या रीतीने चालत नसल्यामुळे बहिणींना जो प्रॉब्लेम आहे तो भरपूर प्रमाणामध्ये होत होता. त्यासाठी जी वेबसाईट आहे त्याची दुरुस्तीचं काम सध्या सुरू आहे. आणि जर तुम्हाला फॉर्म भरायचा असेल तर तुम्ही तो रात्री भरू शकता, पण एवढ्या रात्री महिलांना जमत नसल्यामुळे त्यांची जी वेबसाईट आहे लवकरात लवकर जशी दुरुस्त करता येईल अशी जी माहिती आहे ती aditi tatkare यांनी दिली आहे आणि त्याच्यावरती जी प्रक्रिया आहे ती सध्या सुरू झालेली आहे. या महिन्याचं दिवाळीचं जे गिफ्ट होतं ते बहिणींना आता जाहीर झालेलं आहे आणि त्यांच्या खात्यावरती ते जमासुद्धा झालेलं आहे. लवकरच तुमच्या खात्यामध्ये ऑक्टोबर महिन्याचा जो निधी आहे तो सुद्धा मंजूर होणार आहे आणि तुमच्या खात्यावरती ते लवकरात लवकर टाकण्याची जी प्रक्रिया आहे ती सरकारमार्फत होणार आहे. तुमच्या खात्यावरती जे पैसे आहेत ते दिवाळीनिमित्तच तुमच्या खात्यावरती जमा करण्यात आले, कारण प्रत्येक लाडक्या बहिणींची दिवाळी ही कशी गोड करता येईल असे सरकारचं म्हणणं होतं.